दुर्वा फुलं पाच फळ रुजून रुजवाता, कुळदेवा मुळदेवा पूजून सुरवाता. पान सुपारी विडा ठेवूनी घेऊन आलो घरा, पदरा पुसते
गणपती बाप्पा मोरया. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये.
चौरंगाच्या
आणि तुम्हाला सुरुवात कशी केली याच्यावरून कळलंच असेल की आजचा ब्लॉग कोणता आहे. तर हो, आज आपल्या घरी बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आम्ही आज सकाळचे दहा वाजले तर आम्ही बाप्पांना घ्यायला चाललो होतो. आणि आज सकाळपासनं पाऊस होता चालू, थोडा थोडासा होता, पण खूप सगळीकडे असं चिखल चिखल झालेला होता. आणि असं म्हणतात की ज्या दिवशी बाप्पा बसायचे त्या दिवशी पाऊस पडलेला चांगला असतो. तर हो, आज सकाळपासूनच पाऊस चालू होता, आता थोडासा उघडला होता. तर म्हटलं चला आपण लगेच बाप्पांना घेऊन येऊ. आणि आभाळ खूप आलेलं होतं आणि ट्रॅफिकमुळेच आम्ही आज स्कूटीवर आलो होतो. म्हटलं स्कूटीवर आलं ना की लवकर बाप्पांना घेऊन घरी जाऊ. फोर व्हीलर आणली की असेच ट्रॅफिकमध्ये थांबावं लागतं कुठेही. आणि बघा तरी पण आम्हाला ट्रॅफिक लागलेलीच इथे. आणि बरेचसे रोडनी स्टॉल लागले होते बाप्पांच्या मूर्त्यांचे. पण म्हटलं चला आपण थोडंसं आणखी पुढे जाऊ, म्हणजे shauryaला पण बाप्पांच्या मूर्त्या बघायला भेटतील आणि आपल्यालाही छान छान मूर्त्या बघायला भेटतील. म्हणून आम्ही असं बघत बघत चाललो होतो कुठे छान दिसतायत. तर हो, सगळ्याच बाप्पांच्या मूर्त्या खूप सुंदर होत्या. पण म्हटलं shauryaला दाखवते. आणि shauryaचं असं होतं की मा मीच घेणार. आणि हे बघा, ह्या समोर तुम्हाला हे पोस्टर दिसत असेल, तर ह्या दोन मराठी कलाकार कोण आहेत हे नक्की सांगा मला. तर हे दहीहंडीचं पोस्टर आहे, ते आणखी आहे. दहीहंडीच्या दिवशी दोन मराठी कलाकार आलेले इथे. तर त्यांचा खूप मोठा शो होता, बट मी गेले नव्हते त्या दिवशी, खूप पाऊस होता म्हणून मी तो शो मिस केला. आणि बघा मग नंतर आम्ही मेन रोडला पण बघितले, खूप छान छान मूर्त्या भेटल्या आम्हाला बघायला. आणि जी हवी होती तशी मूर्ती पण भेटली शेवटी आम्हाला. बट आम्ही आणि त्याच्या पहिले खूप साऱ्या बघितल्या, पण असं मनात भरत नव्हती मूर्ती मला, म्हणजे हवी होती अशी दिसतच नव्हती. तरी पण मग म्हटलं चला आपण बघत तर जाऊ. मग इथे आम्ही होत्या मूर्त्या, तर त्या पण बघितल्या. shauryaनी पण बघितल्या मी पण. shauryaला इथे एक मूर्ती आवडलेली, बट shauryaचं असं होतं की त्या मूर्तीचा कलर असा ब्लॅक होता, तर मला नव्हती आवडली ती, पण shauryaचं तेच चाललेलं की हीच घेऊ. मग मी सचिनला म्हटलं चला आपण थोडंसं पुढे जाऊ, आणखी बघू, shauryaला आणखी दाखवू मूर्त्या छान छान, मग काय म्हणतो ते बघू. तर मग पुढे आम्ही आणखी गेलो. तर हे बघा, तुम्हाला दिसतच असते दिसत असेल की आत्ताच पाऊस जस्ट पडून गेलेला. आणि इथं फळं पण घ्यायचे होते आम्हाला आम्हाला बाप्पांपुढे ठेवायला फुलं वगैरे. तर मग आम्ही सगळं मग त्या म म्हटलं पहिले आपण बाप्पांना घेऊ आणि नंतर हे बाकीच्या जे लागते साहित्य ते घेऊ. तर मग आम्ही पुढे पुढे चालत होतो, बघत होतो कुठे छान मूर्ती भेटते की काय. आणि shauryaचं एकच चाललेलं की पप्पा मला ती मूर्ती आवडली तीच घ्यायची. तर म्हटलं ठीक आहे, जर पुढे आपल्याला नाहीच आवडली तर मग तीच आपण घेऊ मूर्ती. तर म्हटलं चला पुढे थोडंसं पुढे गेलो, तिथे आम्ही खूप मूर्त्या, तिथे तर खूप छान छान मूर्त्या होत्या. आणि हे म्हण इथे बघा गणपती बाप्पाच्या सजावटीचं खूप छान छान डेकोरेशनचं सामान होतं. पण मी कालच घेऊन गेलेली. तुम्ही माझा हरतालिकेचा ब्लॉग बघितला असेल तर त्यात त्याच दिवशी मी गणपती बाप्पांचं पण डेकोरेशनचं थोडंफार सामान घेऊन गेलेली. तर मग आज मला फक्त बाप्पांना घेऊन जायचं होतं. पण छान सगळ्या दुकानावर तेच होतं, बाप्पांच्या डेकोरेशनचं सामान होतं. आणि इथे मला म्हणजे इथे भरपूर मूर्त्या होत्या बघण्यासाठी. आणि shauryaचं इथे खूप मूर्त्या असल्यामुळे shauryaचं असं झालं की ही घेऊ की ती घेऊ असं झालेलं. तर इथे खूप मूर्त्या बघितल्या मी, छान छान होत्या. आणि shauryaला दगडूशेठ इथे दोन मूर्त्या आवडल्या. तर shauryaचं चाललं होतं हीच घेऊ. मग मी म्हटलं वरती पण बघू. तर प्राईस पण म्हणजे ठीकच म्हणावे लागेल. यावर्षी सगळीकडेच प्राईस खूपच जास्त आहे बाप्पांच्या, बट बाप्पांची प्राईस करायची नसते. आणि मला म्हणजे मोठी मूर्ती घेतली तर shauryaचं असं होतं की मी उचलणार आहे, म्हटलं याला मोठी मूर्ती घेतली तर उचलणार नाही आणि हे ऐकणार पण नाही. तर म्हटलं आपण shauryaला जी मूर्ती उचलन हातात तीच आपण बघूया. तर मग आम्ही त्याच साईजची मूर्ती असं जड जी नाही ती असं उचलून बघत होतो आम्ही. आणि मग इथे भरपूर छान छान मूर्त्या होत्या, मला फार आवडल्या. म्हणजे त्यांचं असं जे मूर्तींवर जे डिझाईन वगैरे केलेलं होतं, त्यांनी हँडवर्क पण केलेलं होतं, हाताने असे छान स्टोन पण चिटकवलेले होते. ते भैया मला सांगत पण होते की बघा मी असं मी आत्ता ज्येष्ठ मूर्तीला हे स्टोन चिटकवत होतो म्हणे बघा, असे छान निघणार पण नाही, तर ते मला दाखवत होते. तर सगळ्याच मूर्त्या इथे छान होत्या, म्हणजे सगळ्यांचेच सगळ्या बाप्पांचे मुखवटे एकदम सुंदर दिसत होते, एकदम छान असे बघितलं की असं प्रसन्न वाटत होतं बाप्पांकडे. तर इथे पण खूप छान छान मूर्त्या बघायला भेटल्या. shauryaला तर इतकं छान वाटत होते, एवढे सारे बाप्पा सोबत बघितले त्याने, त्याला तर खूप सुंदर वाटत होतं, खूप मज्जा पण येत होती. तर मग मी बरेच जवळजवळ इथे आम्ही पंधरा मिनटं थांबलेलो. म्हटलं बघ तुला कोणती आवडते, तर त्याचं असं होतं की ही आवडते, नाही नाही मम्मा ती आवडते, नाही ती नाही दुसरी, असं चाललेलं. कारण त्याला एवढ्या म्हणजे एवढ्या मूर्त्या एकदम बघायला भेटल्या तर मग त्याला खूप छान वाटत होतं. आणि मग शेवटी आम्ही एक मूर्ती डन केली. बट असं झालं की नंतर ती सचिनला आवडली नाही, म्हणजे आवडली नाही म्हणजे सचिन म्हटले की नाही मला नको वाटती, आपण दुसरी बघू. तर मग परत आम्ही तिथून बॅग घेतलं, पाठीमागे आलो. म्हटलं चला आता आपण आपल्या घराच्या दिशेने एक स्टॉल आहे, तर तिथे बघू फायनल आणि तिथेच घेऊ. तर मग आम्ही बॅग चाललेलो आणि हो इथे आम्हाला जशी पाहिजे तशीच आम्हाला मूर्ती भेटली. shauryaला आवडली, मला आवडली आणि सचिनला पण हीच मूर्ती आवडलेली. आम्ही ही डन केली, फायनल केली आणि बाप्पा शेवटी बाप्पांना आम्ही घरी घेऊन आलो. आणि इथे shauryaला मी ओवाळलं बाप्पांना आणि सगळं छान असं त्यांचं बाप्पांचं आणि shauryaचं औक्षण केलं. आणि असं बाप्पांचं आगमन आमच्या घरी छान झालं. आणि बघा shauryaला इथे स्वतःलाच घ्यायची होती मूर्ती, म्हणून मी छोटी साईज बघत होते, तरी पण ही खूप मोठी साईज झाली आणि त्याने उचलली, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि बघा मग असं आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालं. तर असा छान आजचा दिवस खूप सुंदर गेला. बाप्पा पण आले आपल्या घरी आणि नंतर बाप्पांची आरती वगैरे झाली, सगळं छान झालं. असाच एक नवीन ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. तर बाय सगळ्यांना.
नाव गणाच गोंधळ.